नमस्कार मित्रांनो, mahiti adda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Kalyan dombivali महानगरपालिकेअंतर्गत 490 पदाची पदभरतीची जाहिरात आलेली आहे, तर त्याबद्दल आपण सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळविण्यासाठी mahiti adda ही आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर या ठिकाणी ती जाहिरात तुमच्यासमोर आहे. Kalyan dombivali महानगरपालिका गट क व ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात. यामध्ये विविध संवर्ग आहेत. यामध्ये प्रशासकीय सेवा, निमवैद्यकीय सेवा, लेखा सेवा, अभियांत्रिकी सेवा, अग्निशमन सेवा, विधी सेवा, क्रीडा सेवा, उद्यान सेवा इत्यादी सेवेमधील ही पदे भरली जाणार आहेत. आणि यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी असणार आहे 10/6/2025 दिनांक 3/7/2025पर्यंत. आता या ठिकाणी कुठली पदं भरली जाणार आहेत ते पाहू. या ठिकाणी खाली तुम्ही पाहू शकता संवर्ग, पदनाम आणि सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी आणि भरावयाची एकूण पदे. तर या ठिकाणी फिजिओथेरपिस्ट S14 नुसार या ठिकाणी वेतन असणार आहे आणि या पदाची 2 जागा भरल्या जाणार आहेत. औषध निर्माता S14नुसार 14 जागा भरल्या जातील. कुष्ठरोग तंत्रज्ञ या ठिकाणी 2 जागा आहेत. स्टाफ नर्स S13नुसार वेतन श्रेणी आहे तर 78 जागा आहेत. एक्सरे टेक्निशियनसाठी 6 जागा आहेत. हेल्थ व्हिजिटर अँड लेप्रसी 1, मानसोपचार समुपदेशक 2, प्रयोगशाळा तंत्रज्ञ 1, लेखापाल वरिष्ठ लेखापरीक्षक 6, कनिष्ठ अभियंता स्थापत्य 58, कनिष्ठ अभियंता विद्युत 12, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी 8, चालक यंत्रचालक ड्रायव्हर कम ऑपरेटर 12, अग्निशामक फायरमन 138, कनिष्ठ विधी अधिकारी या ठिकाणी 2 जागा आहेत. क्रीडा पर्यवेक्षक 1, उद्यान अधीक्षक 2, उद्यान निरीक्षक 11, लिपिक टंकलेखक 116 जागा आहेत. तर लेखा लिपिक 16 जागा असून आया फिमेल अटेंडंट या ठिकाणी 2, अशा एकूण 490 जागा आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी काय आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलंच आहे की 10/6/2025पासून या ठिकाणी अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि 3/7/2025पर्यंत या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. आता खाली या ठिकाणी प्रत्येक पदाच्या कॅटेगरी वाईज कशा प्रकारे जागा असणार आहेत ते सांगण्यात आलेलं आहे. तसेच या पदासाठी कुठलं तुम्हाला क्वालिफिकेशन तुमच्याकडे असणं आवश्यक आहे त्याबद्दल प्रत्येक पदाबद्दल या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे हे आरक्षणाची जी काही माहिती आहे ती देण्यात आलेली आहे. तर पुढे आता या पदासाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर वेबसाईटची लिंक तसेच या जाहिरातीची लिंक तुम्हाला कुठे पाहायला मिळणार आहे ते मी खाली सांगत आहे. तर या ठिकाणी परीक्षा शुल्क जनरल कॅटेगरीसाठी 1000 रुपये असणार आहे, तर रिझर्व्ड कॅटेगरीसाठी या ठिकाणी 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क ठेवण्यात आलेलं आहे. वयाची अट या ठिकाणी सर्वसाधारण प्रवर्गासाठी 18 ते 38 असणार आहे, तर राखीव प्रवर्गासाठी 18 ते 43 इतकी वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे ही एक सुवर्णसंधी आहे. तुम्हाला जर या पदांसाठी अर्ज करायचा असेल तर अर्ज करण्यासाठी जी वेबसाईटची लिंक आहे त्याची लिंक मी वेबसाईटच्या डिस्क्रिप्शनला देईल, तिथं जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तर ही सविस्तर जाहिरात आपल्या mahitiadda.in या वेबसाईटवर सविस्तर आपण दिलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक पदाचं जे काही शैक्षणिक अर्हता आहे त्याच्याबद्दल सांगण्यात आलेलं आहे, वेतन श्रेणीबद्दल सांगण्यात आलेलं आहे. तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंक त्याच आर्टिकलमध्ये देण्यात आलेली आहे. तसेच या पदांची जे काही ऑनलाईन परीक्षा होणार आहे त्याचा सिलेबस काय असणार आहे त्याबद्दलही माहिती त्या आर्टिकलमध्ये देण्यात आलेली आहे. तर त्या आर्टिकलची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देईल, तिथं जाऊन तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करून सविस्तर पाहू शकता, ऑनलाईन अर्ज करू शकता. तसेच या परीक्षेचा जो काही सिलेबस आहे त्याची PDF download करून पाहू शकता. ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.